कन्हान पोलिसांनी अवैध तस्करांवर जबरदस्त कारवाई करत 5 वेगवेगळ्या छाप्यांमध्ये 7 आरोपींना गजाआड केलं असून तब्बल 1,63,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईमुळे संपूर्ण परिसरातील रेती माफियांमध्ये जबरदस्त खळबळ उडाली आहे. शनिवारी रात्री 9 ते 11 वाजताच्या दरम्यान पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील आपल्या स्टाफसह गस्त घालत असताना गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीनं तारसा चौक येथे नाकाबंदी केली. मनसरहून कन्हानकडे मोठ्या प्रमाणात अवैध रेतीची वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचून संशयित टिप्पर ट्रक थांबवले. नाकाबंदी दरम्यान संशयास्पद वाटणारे 5 टिप्पर ट्रक क्रमांक MH 40 CT 1700, MH 40 CM 2526, MH 49 AT 1817, MH 49 BZ 4873, MH 49 CM 9808 पकडण्यात आले. तपासणी केल्यावर या ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध वाळू असल्याचं आढळलंय. रॉयल्टी पावती व वाळू वाहतुकीसाठी आवश्यक कागदपत्रे विचारल्यानंतर चालकाकडे कोणतेही अधिकृत दस्तऐवज आढळले नाही. कन्हान पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून 35 ब्रास वाळू आणि 5 टिप्पर ट्रक असा एकूण 1,63,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर प्रकरणामध्ये पोलिसांनी पुरुषोत्तम विष्णू उके वयवर्ष 37 राहणार झिझरिया, हमीद अब्दुल बेग वयवर्ष 40 राहणार कन्हान, मोहित मुसाफिर यादव वयवर्ष 26 राहणार कन्हान, दिलेश आसरामजी गौतम वयवर्ष 32 राहणार मध्य प्रदेश, रवींद्र पित्तम सिंग पटेल राहणार मध्य प्रदेश, शहानवाज सिराज अहमद जाफर वयवर्ष 31 राहणार कामठी, पंचम गिरीधर भगत राहणार कामठी या 7 आरोपींना अटक करून भारतीय दंड संहिता आणि संबंधित कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक रोशन बामणकर, उपनिरीक्षक प्रवीण हारगुडे, आकाश शिरसाट, महेश बिसेन, जयलाल सहारे, सम्राट वनप्रती, जीवन विघे, अनिल यादव आणि त्यांच्या पथकानं ही धडाकेबाज कारवाई करून अतिशय तत्परता आणि शिस्तबद्धतीनं कामगिरी पार पाडली आहे. या कठोर कारवाईनंतर रेती माफियांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. भविष्यात अवैध वाळू तस्करी करणाऱ्यांवर कन्हान पोलिसांकडून अधिक कठोर कारवाई होईल असा इशारा पोलिसांनी दिला. कन्हान पोलिसांनी केलेल्या या धडाकेबाज आणि कठोर कारवाईचे परिसरामध्ये सर्वत्र कौतुक होते. Garja Maharashtra 24 news करिता बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.